नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अखंड मराठा समाज शहर जिल्हा सोलापूरचा धनगर समाजाच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा. आज पंढरपूर इथं धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषण चालू आहे. उपोषणाचा 14वा दिवस. आज उपोषणस्थळी जाऊन मराठा बांधवांनी धनगर समाजाला ST प्रवर्गामधून आरक्षण मिळावं यासाठी अखंड मराठा समाज शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. जरांगे पाटलांनी वेळोवेळी आपल्या कार्यक्रमातून किंवा व्यासपीठावर धनगर समाजाच्या ST प्रवर्गातील आरक्षणाला कायम पाठिंबा दर्शवलेला आहे. धनगर समाजाच्या आंदोलनाला उपस्थित रवी मोहिते, राजनभाऊ जाधव, दीपक वाडदेकर, नागेश काका भोसले, मोहन चोपडे, विजयकुमार आडकर, प्रशांत जगताप, सुनील लावंड, शंकर उबाळे, अर्जुन कदम, औदुंबर गायकवाड आदींसह बार्शी, कुर्डुवाडी, माढा, मोहोळ, पंढरपूरमधील समाज बांधव उपस्थित होते.